प्रामुख्याने Nashik च्या मत्स्य विभागाचा आढावा हा या दौऱ्याचा मुख्य हेतू आहे. साधारण मी 2 आठवड्यामध्ये एक एक जिल्हा जाऊन, जिल्ह्यामध्ये जाऊन मत्स्य खात्याचा आढावा घेण्याचं एकंदरीत आमचं नियोजन असतं आणि त्या विभागामध्ये नेमकं मत्स्य व्यवसाय खात्याच्या माध्यमातून काय काम सुरू आहे आणि मत्स्य उत्पादन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आमचे मत्स्य खातं काय काय प्रयत्न करत आहे या सगळ्या दृष्टिकोनातून एक आढावा घ्यावा ह्याचे माझे सातत्याने दौरे सुरू असतात. 2 आठवड्या अगोदर मी छत्रपती संभाजीनगरला गेलेलो. आज आपला Nashik डिव्हिजनचा आढावा घेण्यासाठी मी आता इथे आलेलो आहे आणि एकंदरीत आता कृषीचा दर्जा दिल्यानंतर मत्स्य व्यवसायाला आणि काही मत्स्य उत्पादन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आणि मच्छीमारांच्या हिताचे काही महत्त्वाचे GR जिथे आपण शेतकऱ्यांप्रमाणे त्यांना काही सवलती देण्याच्या सुरुवात केलेल्या आहेत, तर त्याची अंमलबजावणी कशी सुरू आहे. उदाहरण Kisan Credit Card च्या अंतर्गत त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये आपण फायदे मिळवून देणार आहोत, तर त्याचा एकंदरीत आढावा आणि त्याची एक रचना लावण्याच्या दृष्टिकोनातून आज मी Nashik च्या दौऱ्यावर आलेलो आहे.
राज्यामध्ये एक महत्त्वाची घटना अशी घडलेली आहे की अजित पवार यांच्या चिरंजीवांना एक भूखंड दिला गेला, ज्याच्यावर आता वाद सुरू झालेला आहे. नियमबाह्य पद्धतीने.
नाही, मी त्याच्या बाबतीमध्ये मला काय आता तर माहिती नाही आहे. माहिती आल्यानंतर आपण बोलू शकतो, पण त्या संबंधित काय भूमिका घ्यायची आहे ते भारतीय जनता पक्षाचे आमचे अधिकृत लोक बोलतील त्या बाबतीमध्ये.
Sindhudurg मध्ये पालकमंत्र्यांची इच्छा नसल्यामुळे युती फिसकटली असं Deepak Kesarkar म्हणतात.
तर ह्याचं उत्तर मी Sindhudurg मध्ये जाऊन देईन. Sindhudurg पुरता तो विषय आहे, राज्यामध्ये निवडणुका लागलेल्या आहेत आणि त्या संबंधित काही भूमिका घ्यायची असेल तर आमची शेवटी Mahayuti आहे. आम्ही सगळे मित्रपक्ष आहोत. मित्रपक्ष असल्यामुळे मित्रांना बोलण्यासाठी, मित्रांशी चर्चा करण्यासाठी मला Nashik वरून उत्तर देण्याची गरज नाही.
त्यांचं असं म्हणणं होतं की युतीसाठी मी आणि Uday Samant मुख्यमंत्र्यांना
मी तुम्हाला तेच बोलतो ना की ह्याचं उत्तर मी आमच्या मित्रपक्षाला जिथून त्यांनी विचारले, ज्याच्या संबंधित त्यांनी विचारले, Sindhudurg मध्ये जाऊन उत्तर देईन.
पण निवडणुकीमध्ये आता जे बैठका होत आहेत तुमच्या, असं वरवर असं सांगितलं जातं की आम्ही Mahayuti म्हणून लढणार, परंतु प्रत्येक पक्ष स्वबळाचीच तयारी करतोय. म्हणजे भाजप पण अनेक
एक लक्षात घ्या, प्रत्येकाला आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये त्याच्या राजकीय ताकदीच्या अनुसार Mahayuti करायची, स्वबळावर जायचं, हे सगळे अधिकार आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आणि आदरणीय प्रदेश अध्यक्षांनी त्या त्या जिल्ह्याच्या नेत्यांवर टाकलेली आहे. म्हणून प्रत्येक जिल्ह्याचा नेता किंवा तेथे आमची जी जिल्ह्याची जी युनिट आहे ते आपल्या आपल्या पद्धतीने काय करायचं, स्वबळावर जायचं, Mahayuti ने, त्या पद्धतीने ते निर्णय घेतील आणि पुढे जातील.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.